नमस्कार मित्रांनो, आज एक साधा महत्त्वपूर्ण प्रश्न मी घेऊन आलोय. डॉक्टर प्रामाणिक बोलतात म्हणजे ते वाईट असतात का? का जीव वाचवतात म्हणून लगेच ते देव होतात? हे आज मी सांगणार आहे माझ्या स्वतःच्या अनुभवावरून. हे कुठल्याही पुस्तकात लिहिलेलं नाहीये. असाच एक रुग्ण मला भेटायला आला, हात धरून बोलला की डॉक्टर तुम्ही नसता तर मी आज नसतो. हे वाक्य ऐकून खरंच डोळ्यात पाणी आलं आणि क्षणार्धात मी माझा दिवसभराचा थकवाच विसरून गेलो. पण परिस्थिती अशी होती की काही महिने आधी हाच रुग्ण आयसीयू मध्ये ऍडमिट होता. घरच्यांच्या डोळ्यात भीती, तो जगेल की वाचेल हे माहिती नाहीये, प्रश्नचिन्ह, ट्रीटमेंटवरती प्रश्नचिन्ह. तेव्हा मी प्रामाणिकपणे बोललो की तुमच्या सवयी बदलणं गरजेचं आहे. माझ्याकडे बरेच येणारे रुग्ण अल्कोहोलिक असतात, त्यामुळे अल्कोहोल बंद करणं गरजेचं आहे, आहारामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे, औषध वेळेवरती. हे सारे शब्द त्यांना थोडेसे जड वाटले, कारण डॉक्टर थेट बोलले. पण एकच सत्य आहे, डॉक्टर प्रामाणिक असतो, परिस्थिती कठीण असते आणि जीव वाचवायचा असेल तर फक्त गोड शब्द पुरेसे नसतात. आपले शरीर मशीनसारखं आहे, जास्त वापरलं तर ते जास्त झिजतं, वेळेस देखभाल केली तर ते विश्वासानं साथ देतं. औषध जादू नाही, प्रत्येक शरीरात बरे होण्याची एक गती वेगळी असते. डॉक्टरां हे उपचार करत असतात, शरीर स्वतःला हळूहळू बरं करत असतं. प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं हे पण समजून घेणं तेवढंच गरजेचं आहे. डॉक्टर स्वतःचं अर्धवट झोप, सणासुदीच्या वेळेस हॉस्पिटलमध्ये एका खोलीमध्ये आनंद असतो, दुसऱ्या खोलीमध्ये साईडला तोच पेशंट दुःखामध्ये असतो, त्याचं कुटुंब दुःखामध्ये असतं आणि त्याच्यामध्ये आम्ही काम करत असतो. तेव्हा रुग्ण म्हणतो, डॉक्टर माझं आयुष्य परत मिळालं. तेच शब्द डॉक्टरांसाठी रोज एक नवीन औषध असतं. लोक डॉक्टरांना देव म्हणतात, पण खरं सांगायचं तर देवाकडे चमत्कार असतात, पण डॉक्टरमध्ये एक जबाबदारी असते. म्हणून एक विनंती, डॉक्टरांना थोडासा वेळ द्या, थोडासा धीर ठेवा, शरीराची नियमित देखभाल करा, हेल्थ चेकअप करा. त्याच्यामुळे आपल्या शरीरात काय बिघाड होतात ते आपल्याला कळेल. कारण मी परत एकदा सांगतो, प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि आज प्रामाणिक वाटणारे शब्द उद्या तुमचा जीव वाचवू शकतात.